22 तारखेला अयोध्येत रामललाचं आगमन होत आहे. प्रभू रामचंद्र त्यांच्या मंदिरामध्ये स्थानापन्न होणार आहे आणि त्या निमित्ताने संपूर्ण देशभर एक अतिशय उत्साह आहे. मोठा सण म्हणजे दिवाळीपेक्षाही मोठा सण आमच्यासाठी हा आहे आणि सर्व देश आणि जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू बांधव आहेत ते सर्व अतिशय आनंदित आहेत, उत्साहित आहेत. हा उत्साह अतिशय ओसंडून वाहतो असं म्हणायला हरकत नाही. गावागावात मग छोटं गाव असेल, मोठं शहर असेल, मोठ्यात मोठं देवस्थान असेल, त्या मंदिराची साफसफाई माननीय मोदींनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी करायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक मंदिराची रंगरंगोटी सुरू झालेली आहे, त्याच्यावर विद्युत रोषणाई होते. सर्व शहरं, गावं ही सगळी सजलेली आहेत भगव्या झेंड्यांनी, प्रभू रामचंद्रांच्या कटआउटनी, ध्वजांनी आणि एक आगळा वेगळा उत्साह हा सर्व देशभरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणूनच आज आम्ही इथे 100-125 वर्षाची परंपरा असलेलं बालाजी मंदिर, हे जुनं मंदिर आहे, रथोत्सव याचा मोठा असतो आणि म्हणून सर्वात प्राचीन मंदिर जळगाव शहरातलं हे आहे. इथली सुद्धा साफसफाई आम्ही धुवून पुसून हे मंदिर अतिशय स्वच्छ केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते आपण बघतात, सगळ्या दूर झेंडे, फ्लॅग लावून सगळं शहर सज्ज झालेलं आहे.